नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव महेश सर्जेराव लोखंडे, राहणार सोनकसवाडी, पोस्ट पंधरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बर.
मोबाईल नंबर सत्तर तीस एकवीस चौतीस शहाऐंशी.
हा.
तर आपण अं, सन ॲग्रो इंडस्ट्रीची कायरा हे नाव कायरा भेंडी लावलेली होती.
कायरा भेंडी लावली.
त्याचं एक किलो बियाणं लावलेलं आहे. साधारण हे सहा ते सात पान रान आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये आतापर्यंत अठरा तोडे झालेले आहेत आणि अठरा तोड्यामध्ये अं, साधारण एकशे चव्वेचाळीस ते पन्नास किलो, एकशे दीडशे किलोच्या आसपास माल निघतोय.
दीडशे किलो पर्यंत माल निघतो.
माल निघतोय.
बर, तोडाय कशी वाटली भेंडी?
तोडाय आता हे लेबर ह्यांनाच विचारा, तोडायला कसं होतंय.
कशी वाटली भेंडी तुम्हाला तोडायला?
म्हणजे अजूनपर्यंत चांगली वाटत होती.
हा, म्हणजे कटकट तुटते भेंडी?
हा.
कुस वगैरे काय नाही?
नाही.
बर बर बर. आणि टोटल क्षेत्र किती म्हटले तुम्ही?
हे सात पांडाचं क्षेत्र आहे, म्हणजे जवळजवळ सात दोन चौदा अठरा सोळा पंधरा दहा गुंठ्याच्या आसपास आहे.
सात पांड. बर, आणि बियाणं लावलंय तुम्ही?
सन ॲग्रोचं कायरा कायरा हां.
कायरा भेंडी लावली, कायरा भेंडी. ओके, बर बर. बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
हा, उत्पादन आणि फुटवायला चांगली भेंडी आहे.
हम्म.
शेतकऱ्यांनी जरूर लावावी आणि हे तुटायला सुद्धा माल तळा तळापासून माल असतो असा.
हम्म, हम्म.
तुटायला पण चांगली असते.
हम्म, हम्म. आणि फुटवा पण जास्त आहे. आहे का?
फुटवा जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अशी तुटायला पण कटकट तुटते.
बर बर, चालेल.
कलरला कलरला ग्लेझिंग बाज आहे, कलरला काही अडचण नाही.
हम्म. हम्म, हम्म.
माल भरपूर निघतो. जेवढे तोडल तेवढा माल कमीच आहे आणि दिवस दोन दिवसाआड तोडतो आम्ही. एक दिवस तोडलं की उद्याचा गॅप ठेवून परवा दिवशी तोडतो.
हा. हम्म, हम्म. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.